या ग या ग या करूया औक्षण, देऊया शुभ आशिष, देऊया शुभ आशिष. पंचदीप ओवाळून या ग या ग या करूया औक्षण, या ग या ग या करूया औक्षण. मंगल दिन मंगल क्षण जमले हे आप्तजन, मंगल दिन मंगल क्षण जमले हे आप्तजन. उजळो तव सहजीवनी, उजळो तव सहजीवनी, भाग्याचे सूर्य किरण. या ग या ग या करूया औक्षण, या ग या ग या करूया. आनंद झाला मनाला, डोहाळे लागले सखीला. आनंद झाला मनाला, डोहाळे लागले सखीला. डोहाळे लागले सखीला, डोहाळे लागले सखीला. आनंद झाला मनाला, डोहाळे लागले सखीला. पहिल्या मासात वृत्त कळाले, घरदार हे आनंदी झाले. पहिल्या मासात वृत्त कळाले, घरदार हे आनंदी झाले. जपतात सारे या ग सखीला, जपतात सारे या ग सखीला. आनंद झाला मनाला, डोहाळे लागले सखीला. पिझ्झा आणा तुम्ही बर्गर आणा, पिझ्झा आणा तुम्ही बर्गर आणा. नको नको नको, हो हो हो. अगं तुला भाजणीचं थालपीठ देते, बरं बाई उपमा देते, साजूक तुपातला शिरा.
नको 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 नको. त्या पिझ्झा बर्गरने अशी छान तोंडाला चव येते मस्त.
काय नाही ते खाल्ल्याने गरगरायला होतं.
काय नाही, बर्गर खाल्लं की माझं बाळ पण असं गरगरीत होईल छान.
आणि मग ह्या पण होतील गोल गरगरीत छान.
तुमच्या त्या थालपीठाला आणि त्या उपम्याला आहे का पिझ्झा बर्गरची चव? किती छान मस्त चीज असतं, पनीर असतं, सगळ्या भाज्या असतात, मस्त टेस्टी आणि चमचमीत. हो की नाही ग?
आजकालच्या या मुलींना घरातलं सात्विक अन्न नको खायला, नुसतं बाहेरचं खायला पाहिजे. पावभाजी काय, पाणीपुरी काय, भेळपुरी काय, नुसतं बाहेरचं खायला पाहिजे.
चविष्ट आणि चमचमीत असतं म्हणून तेच पाहिजे.
पिझ्झा आणा तुम्ही बर्गर आणा, पिझ्झा आणा तुम्ही बर्गर आणा. तुम्ही.